News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
पहलगाम हल्ल्यावर सकल हिंदू समाजाचा संताप, धर्म विचारून धंदा करा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे धर्म विचारून पर्यटकांवर गोळ्या झाडल्या गेल्या. त्या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध आज सकल हिंदू समाज अहिल्यानगर यांच्या वतीनं माळीवाडा येथे करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी आतंकवादही आता एक धर्म बनला आहे असा संतप्त सूर लावला. धर्म विचारून गोळी मारली जाते, मग आता धर्म विचारूनच धंदा होईल, व्यवहार होतील असे फलक निदर्शनात झळकले. जर कोणी संशयास्पद इसम दिसला आणि त्याला हनुमान चालिसा येत नसेल तर त्याला तिथेच गोळी घाला असा थेट इशारा काही उपस्थितांनी दिला. यावेळी देशभक्तीपर गीत, घोषणा, तिरंगा आणि निषेधाचे फलक घेऊन आंदोलक उपस्थित होते. या आंदोलनातून अतिरेक्यांच्या मानसिकतेचा तीव्र निषेध करण्यात आला. सरकारने कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
काल काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पाकिस्तान पुरस्कृत इस्लामी दहशतवाद्यांनी काही हिंदू पर्यटकांची धर्म विचारून नि- अं, नृशंसपणे अशी हत्या केली आहे. त्या हत्येचा सर्वप्रथम आम्ही एक देशभक्त नागरिक म्हणून सकल हिंदू समाजाच्या मार्फत निषेध व्यक्त करतो. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही पाहताय, शांत असलेलं काश्मीर खोरं दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा एकदा धुमसलंय. निर्मक पद्धतीने हिंदू बांधवांची कत्तल करून पाकिस्तानने एकदा यावेळी त्यांचा त्यांच्या जात दाखवून दिलेले आहे. तर आम्ही या घटनेला तीव्र निषेध करतो आणि सरकारला आम्ही एवढं सांगू इच्छितो की त्यांनी धर्म बघून या बांधवांची हत्या केली आहे, तर तुम्ही सुद्धा त्याच्या दाढ्या आणि टोप्या बघून त्या हरामखोरांना भगवद्गीता किंवा हनुमान चालीसा वाचायला लावून जर त्यांना वाचता नाही आली तर त्यांची सुद्धा अशाच क्रूर पद्धतीने, त्याच्या शंभर पटीने जास्त क्रूर पद्धतीने त्यांची हत्या करावी आणि त्या दहशतवाद्यांना एक वेगळं उत्तर द्यावं, एवढीच आम्ही सकल हिंदू समाजाच्या मार्फत मागणी करतो. धन्यवाद.
जम्मू काश्मीर या ठिकाणी पहलगाम या शहरामध्ये जो आतंकवादी हल्ला झाला आहे तो हल्ला खूपच क्रूर असा हल्ला झाला आहे. जे आपल्या फॅमिलीतले, आपल्या महाराष्ट्रातील काही लोक, तसेच आपल्या काही भारतातील लोक तिथे एन्जॉयसाठी थोडा क्षण एक परिवारासोबत घालवण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते, पण त्या क्षणाचा त्यांच्यावरती इतका काळाने घात घातला की आतंकवाद्यांनी त्यांच्यावरती डायरेक्ट तुम्ही हिंदू आहेत म्हणून डायरेक्ट त्यांच्यावरती अटॅक केलाय. तरी सर्व हिंदू बांधवांना कळकळीची आणि तळतळीची विनंती आहे की आता तरी जागे व्हा आणि या प्रत्येक गोष्टीसाठी हिंदूंनी पुढे येऊन काहीतरी समाजासाठी किंवा हिंदूंसाठी जात म्हणून कृपया करून सर्वांना नम्रतेची विनंती की जात म्हणून कृपया कोणीही एकत्र येऊ नका. एकत्र यायचं असेल तर हिंदू म्हणून एकत्र या आणि आज या देशाला आपण हिंदूंची आपली ताकद दाखवून द्या. आज आम्ही या थोडक्यात हा मोर्चा आम्ही सर्वांसमोर निषेध व्यक्त करतो. थोडक्यात या येत्या पुढच्या काळात जर या आतंकवाद्यांवरती जर कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र पेटून या आतंकवाद्यांना संपवण्यासाठी रस्त्यावर उतरू, हेच सांगतो. आणि पहलगाममध्ये झालेल्या सर्व निष्पाप जीवांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली देतो. धन्यवाद.
जय श्रीराम. जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी काल जिहादी वृत्तीच्या आतंकवाद्यांकडून जो दहशतवादी हल्ला हिंदू कुटुंबांवर झालेला आहे, जे कुटुंब आपलं सर्वस्व घेऊन त्या ठिकाणी विरंगुळ्यासाठी गेलेलं होतं. जम्मू काश्मीर हा स्वर्ग समजला जातो आणि त्यासाठी तिथं भारतातील तमाम नागरिक पर्यटनासाठी जात असतात, परंतु कालचा प्रकार हा अत्यंत क्लेशदायक आहे. म्हणजे त्या पर्यटकांना विचारण्यात आलं की तुमचा धर्म कोणता आहे, ज्यांनी धर्म सांगण्याला नकार दिला त्यांना कलमा पडायला लावला आणि बायका पोरांसमोर त्यांच्या माणसांची म्हणजे पुरुषांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आणि त्यांना सांगण्यात आलं की तुमच्या पंतप्रधानाला म्हणजे मोदींना तुम्ही जाऊन सांगा की आम्ही कशा पद्धतीने तुमचा शेवट करणार आहोत. अशी मानसिकता याच्या आधी कधी पाहायला मिळाली नव्हती, परंतु आज सगळ्या हिंदूंना एकच आवाहन करण्यात येते की ही वेळ तुम्ही बघा, पुण्यातलं पुण्यातील काही कुटुंब आहे, डोंबिवलीतले काही कुटुंब आहेत, हे जरी तिथे गेलेले असतील आणि जम्मू काश्मीरमध्ये ही घटना झालेली असेल, हा हल्ला झालेला असेल, परंतु थोड्याच दिवसामध्ये तुमच्या घरापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही, हेच त्यांना याच्यातून दाखवून द्यायचंय. आणि हिंदूंनी किती दिवस हे सहन करणार आहे, प्रतिकार किती दिवस करायचा आहे, हे देखील आता ठरवण्याची वेळ आली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान स्थापन केलंय त्याचं पूर्ण पालन करण्याचा मक्ता काय फक्त हिंदूंनीच घेतलेला आहे का, अशी देखील कुठेतरी हिंदूंना आता प्रश्न निर्माण होतोय. आणि हे सर्वोच्च न्यायालय जे अशा काही निर्णयांवर सरकारने घेतलेल्या त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, त्या सर्वोच्च न्यायालय आता काय तोंड मूक घेऊन गप्प बसलंय का? आज त्यांना कोणताही प्रश्न पडत नाही का? ते जे खंडपीठ तयार झालेले आहे पाच जणांचं, ते देखील आम्हाला असं वाटतं कोणत्या तरी विशिष्ट हेतूनच तिथं तयार होऊन बसलेलं आहे काय, हिंदूंच्या विरोधीच आम्हाला ते देखील वाटतंय. त्याच्यामुळे या सर्वोच्च न्यायालयाला देखील आमचा प्रश्न आहे हिंदूंचा की अशा घटनांवर तुम्ही कधी बोलणार आहात का नाही, का फक्त हिंदूंच्या बाजूने कोणते कायदे आले, कोणते नियम तयार झाले का तेव्हाच तुम्हाला फक्त त्याच्यावर प्रश्न उपस्थित करता येतात. आम्ही सगळ्या हिंदूंच्या वतीने पहलगाम या ठिकाणी झालेल्या हिंदूंवरील अतिरेकी हल्ल्याचा आणि त्याचप्रमाणे गेल्या दोन महिन्यापासून पश्चिम बंगाल या ठिकाणी हिंदूंवर जे अनन्वित अत्याचार होते त्या अत्याचाराचा आम्ही सकल हिंदू समाज अहिल्यानगरच्या वतीने व समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो आणि त्या सर्व आत्म्यांना शांती लाभो अशी या ठिकाणी आम्ही भावना व्यक्त करतो. ऐ, ऐ.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.